नमस्कार. प्रिया प्रतिमावरती आवाज चढवून बोलत असते. त्यावेळेला सायली म्हणते, काय चाललंय तुझं? येता जाता तू तुझ्या आईचा अपमान करत असतेस, तिला नाही नाही ते बोलत असतेस. अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, सायली तुला मध्ये पडायची गरजच काय? आमचं बोलणं चाललंय ना, आम्ही बघू. आणि तसंही ती माझी आई आहे, तू गप्प बस. तेव्हा अर्जुन बोलतो, पण प्रतिमा आत्याशी असं बोललेलं मला चालणार नाही. तू जर का तुझा आवाज बंद ठेवलास तर बरं होईल. तेव्हा अश्विन बोलतो, दादा तुझ्या बायकोला सांग, नको त्या गोष्टींमध्ये ढवळाढवळ करू नकोस. आणि तसंही प्रतिमा आत्या तन्वीची आई आहे, त्यामुळे तन्वीने तिच्याशी कसं वागायचं कसं बोलायचं हे तुम्ही शिकवायची गरज. त्यावेळेला सायली बोलते, अश्विन भाऊजी तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला मान्य आहे प्रियाची लायकीच नाही हो दुसऱ्यांचा मान राखण्याची, पण तुम्ही तुम्ही असे कसे काय वागू शकता? म्हणजे मला कधीकधी असं वाटतं की तुम्ही खरोखरच विचित्रच आहात. कारण अर्जुन सरांवरती जे संस्कार झाले तेच तुमच्यावरती झालेत ना, तरीसुद्धा तुम्ही एवढं विचित्र कसं काय बोलू शकता? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, ए सायली उगाच तोंडाला येईल ना ते बोलू नकोस, आणि माझ्याशी तर या आवाजात बोलायचंच नाही. तेव्हा कल्पना बोलते, अश्विन प्रत्येक वेळेला सायलीचा अपमान करून तुला काय मिळतं? अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, सायली या घरची मोठी सून आहे आणि तिचा मान राखलाच गेला पाहिजे. आणि जर का तुला हे जमत नसेल ना अश्विन, तर तुझं थोबाड फोडायला मला मागे पुढे पाहावं लागणार नाही. तेव्हा अश्विन बोलतो, मम्मा तुला जे काही करायचं आहे ना ते कर, माझं थोबाड फोडून तुला समाधान मिळणार आहे ना, मग तू ते सुद्धा कर. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी माझ्या बायकोच्या पाठीशी ठामपणे उभा राहणारच. तेव्हा लगेच कल्पना बोलते, ठीक आहे मग तुला जे पाहिजे ते तू करच, माझी काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र प्रिया बोलते, अश्विन जाऊ देत ना, या घरात आपली किंमतच नाही. या घरातली लोकं येता जाता आपला अपमान करत असतात, आपल्याला नाही नाही ते बोलत असतात, पण आपण मात्र शांतपणे ऐकत राहायचं. तेव्हा लगेच सायली बोलते, तन्वी तू असं वागतेस ना जसं काही आम्ही तुला त्रासच देतो. प्रिया तुला असं वागून काय मिळतंय? का तू अश्विन भाऊजींना आमच्या सगळ्यांपासून तोडतेस? खरं सांगायचं तर अश्विन भाऊजी किती साधे आहेत, भोळे आहेत. तू त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेतेस, पण त्यांना कळतच नाही.
तेव्हा लगेच मोठ्याने प्रिया बोलते, गप्प बस, अश्विन माझा नवरा आहे, त्यामुळे तू सांगायची गरज नाही. आणि अश्विन तुला सुद्धा हे पटतं की मी तुझ्या भोळेपणाचा फायदा घेते? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, जाऊ देत ना, ज्याची त्याची मर्जी. खरं सांगायचं तर या विषयावरती न बोललेलंच बरं आणि हा विषय इथल्या इथे स्टॉप केला तर बरंच होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप करा. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अश्विन अरे नको त्या मुलीची बाजू घेऊ नकोस, या मुलीची लायकीच नाही आहे. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, प्रतिमा चल, आपला अपमान करते ही. खरं सांगायचं तर या मुलीशी आपण सगळे संबंध तोडलेलेच आहेत आणि आता मला यापुढे तिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला प्रिया बोलते, बाबा तुम्ही तर बोलूच नका हो, कारण संबंध तर तुम्ही तोडलेत, आम्ही नाही. आणि तसंही बाबा तुम्हाला आता माझी गरज नाही आहे, कारण तुम्हाला ही मुलगी मिळाली आहे ना. तेव्हा लगेच सायली बोलते, बस कर, अति होतंय आता. खरं सांगायचं तर तू असं वागून काय मिळवतेस ना देवच जाणे. स्वतःच्या आईवडिलांना दुखावतेस, लाज नाही वाटत का तुला? तेव्हा प्रिया मात्र खूपच चिडलेली असते आणि प्रिया रागाच्या भरात सायलीवरती हात उचलायला धावते. तेव्हा मात्र प्रतिमाचा राग अनावर होतो आणि प्रतिमा प्रियाचा हात जोरात मुरगळते आणि तिला म्हणते, तन्वी बस, आई म्हणून मीच कुठेतरी कमी पडले म्हणून तू अशी विचित्र वागतेस. खरं तर तुझ्यावरती संस्कार मधुभाऊंनी केले, पण त्यांना सुद्धा दोष देण्यात काहीच अर्थ नाही, कारण तुझ्यावरती जे संस्कार झाले ते सायलीवरती सुद्धा झाले. पण संस्कार कुणी घ्यायचे आणि कुणी नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न, आणि त्याच्यामध्ये मात्र तू कमी पडलीस. मला लाज वाटते तू माझी मुलगी आहेस म्हणायला. खरं सांगायचं तर तू असं का वागतेस तेच कळत नाही. तू सायलीची पाठ का धरतेस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्रतिमा आत्या जाऊ देत ग, या मुलीला जे करायचंय ते करू देत. शेवटी ही मुलगी कशी आहे आपल्याला चांगलंच माहिती आहे. तेव्हा रविराज म्हणतात, प्रत्येक वेळेला येता जाता हिचा अपमान आपण तर करत असतो, पण या मुलीला मात्र लाज वाटत नाही. या मुलीला जसं वागायचं आहे तसंच ही मुलगी वागते. आता मात्र विषय समाप्त, मला या विषयावरती अजिबात काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, बस झाला आई, आता तू माझा अपमान केलास. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अपमान म्हणजे काय तुला आत्ता दाखवते. पूर्ण आई मला माफ कर, पण मला तू जे करायला पाहिजेस ना ते स्वतः करावं लागतंय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रतिमा शांत हो, उगाच रागाच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नकोस. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, पूर्णाई थांब, मला माझ्या मुलीची अक्कल टाळ्यावर आणण्यासाठी हे सर्व करावंच लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तू काय करणार आहेस प्रतिमा? त्यावेळेला प्रतिमा बोलते, दिसेलच ना, आता स्पष्टच दिसेल. आणि प्रतिमा लगेच प्रियाजवळ जाते आणि प्रियाचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा अश्विन बोलतोय, काय चाललंय आत्या, तू असा तन्वीचा अपमान करू शकत नाही आणि तन्वी काय तुझ्या घरात नाही आहे. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, हे घर माझंच आहे, विचार हवं तर कोणालाही. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, हो प्रतिमा, हे घर तुझंच आहे आणि तुझंच असणार. खरं सांगायचं तर प्रतिमा, एक गोष्ट लक्षात ठेव, हे मला सुद्धा करायचं होतं पण तुम्हाला दोघांना वाईट वाटेल म्हणून आम्ही शांत बसलो. त्यावेळेला रविराज म्हणतात, पूर्णाई, तुम्हाला जर का या मुलीला घराबाहेर काढायचं होतं तर तुम्ही हमखास काढायचं होतं, तुम्हाला घाबरायची गरजच नव्हती पूर्णाई, कारण ही मुलगी काय लायकीची आहे ना आम्हाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच पूर्णाईजी बोलते, बघितलंस का तन्वी, स्वतःच्या पापांचा घडा भरला, बघ बघ तुला किती वेळा सांगितलं तन्वी आता थांबव हे सर्व, पण नाही, तुला मात्र उठता बसता सायलीला त्रास द्यायचाच असतो ना, दे त्रास, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला आम्ही कोणच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूप चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय, आता मला हा विषय ताणायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि हा विषय इथल्या इथे बंद झालाच पाहिजे. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया बोलते, मी या घरातून बाहेर कुठेही जाणार नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, आता या उंबरठ्याच्या बाहेर आहेस ना, त्या आतमध्ये यायचा प्रयत्न करू नकोस, तसं जर का केलंस ना तर डिरेक्टली तुला पोलिसांच्या ताब्यात देईन आणि तुझ्यावरती असे काही आरोप करेन ना की तू परत जेलमधून सुटूच शकणार नाहीस. तेव्हा अश्विन बोलतो, थांब पूर्णाजी, तू हे चुकीचं करतेस, कायद्याची भाषा आम्हाला शिकवू नकोस, कायद्याचीच भाषा करायची असेल तर आम्ही सुद्धा कायद्याच्या मदतीने सर्व काही करू शकतो हे तुला माहिती आहे ना. तेव्हा मात्र पूर्णाजी अश्विनकडे बघत राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुभेदारांच्या घरातून प्रतिमाने प्रियाला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.